MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, लोकसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं वक्फ सुधारणा बिल जे सादर करण्यात आलं त्याच्या बाजूने होती, तर दोनशे बत्तीस मतं वक्फच्या ह्या सुधारणा बिलाच्या सोबत होती. म्हणजेच वक्फ राहू द्या, वक्फ काढू नका यासाठी दोनशे बत्तीस मतं आणि वक्फमध्ये सुधारणा करा यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं. दुसऱ्या दिवशी म्हणजे काल राज्यसभेमध्ये हे बिल सादर करण्यात आलं. अनेकांना ही धाकधूक होती की राज्यसभेमध्ये आता नेमकं काय होणार. मात्र मोदी है तो मुमकिन है. राज्यसभेमध्ये पंच्याण्णव मतं ही वक्फ बिल हे सादर होऊ नये, वक्फ बिलात सुधारणा होऊ नये यासाठी झाली, यासाठी हे मतदान झालं पंच्याण्णव मतांचं. एकशे अठ्ठावीस मतदान हे वक्फ बिलामध्ये सुधारणा व्हावी या बाजूने झालं आणि दोन्हीही सभागृहांमध्ये वक्फ बिलाच्या सुधारणेचं हे बिल पास झालेलं आहे. आता ह्या सगळ्यांची भंडेरी उडणार. ओवेसी असोत किंवा त्यांच्यासोबतचे त्यांच्या विचार सरणीचे खासदार असो, ज्यांनी विधान संसदेमध्ये राज्यसभेमध्ये टाराटारा ती वक्फ बिल सुधारणेच्या बिलाची कागद फाडली होती आणि आम्ही हे मान्य करणार नाही असं बोलले होते. यानंतर उबाठा गटाचे खासदार अरविंद सावंत हे छाती पिटून पिटून सांगत होते की मुसलमानांवर अत्याचार होणार आहे. संजय राऊत तर थेट बोलून गेले होते की वक्फ बिल सुधारणा बिल जे आहे त्याचा आणि हिंदूंचा काय संबंध आहे. मात्र या सगळ्यांना मोटाभाईंनी त्यांच्या भाषेत धुतलं होतं. कसं धुतलं होतं ते सुद्धा
आज हमारे ऐवान के सामने जो वक्फ तरमीमी बिल पेश किया गया है, ये न सिर्फ हमारे बुनियादी हुकूक की खिलाफ वर्जी है, बल्कि राइट टू इक्वलिटी के भी साफ खिलाफ है। इसको इसको सदर मोहतरम मुल्क की दूसरी मेजोरिटी कभी कबूल नहीं करेगी।
अरे रुको जरा, सबर करो.
और मान्यवर, यहां एक सदस्य ने तो कह दिया, एक सदस्य ने कह दिया माइनॉरिटी इस कानून को स्वीकार नहीं करेगी. क्या धमकाना चाहते हो भाई? संसद का कानून है, सबको स्वीकार करना पड़ेगा. कैसे बोल सकते हैं कोई हम कानून को स्वीकार नहीं करेंगे? ये कानून भारत सरकार का है, हर एक पर बंधन करता होगा और इसको स्वीकार करना पड़ेगा.
संसदेत बनणारा कायदा तुम्हाला जर मान्य नाही तर तुम्हाला संविधान सुद्धा मान्य नाही असंच म्हणावं लागेल. या भाषेमध्ये amit shah यांनी या सगळ्या विरोधकांना झोडपून काढलं आणि या सगळ्यांची बोलती बंद करून टाकली. बरं, आता एक गोष्ट ह्यामध्ये महत्वाची अशी आहे की ही जी काही बोंब ह्या लोकांनी मारायला सुरुवात केली होती की मुस्लिमांच्या अधिकारांवर टाच येते वगैरे वगैरे, सर्वसामान्य मुस्लिमांना याचा काहीही त्रास नाही, उलट सर्वसामान्य मुस्लिमांना याचा फायदाच होणार आहे. त्याचं कारण असं आहे की या अगोदर देखील वक्फ बोर्डावरचे जे यांचे नियुक्त केलेले पदाधिकारी होते, या पदाधिकाऱ्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनी परस्पर लाटल्या, त्या परस्पर विकल्या, त्याचा जो काही फायदा आहे, जो काही मलिदा आहे तो स्वतः खाल्ला. सर्वसामान्य मुस्लिमांपर्यंत वक्फ बोर्डाचा फायदा पोहोचलाच नाही. महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की beed चं कंकालेश्वर मंदिर असो किंवा अहिल्यानगर श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ महाराजांचं मंदिर असो, ज्यावर वक्फ बोर्डानं दावा ठोकलेला आहे, ती जमीन आणि ते मंदिर आता वक्फ बोर्डाच्या ताब्यातून काढण्याची सुरुवात झालेली आहे. हा महत्वाचा बदल घडलेला आहे. त्याही पेक्षा पुढे जाऊन महत्वाचा बदल असा आहे की वक्फ बोर्ड आता कोणाच्याही जमिनीवर पाटी ठोकू शकत नाही, अधिकार आणि दावा दाखल करू शकत नाही. हिंदूंनो अभिनंदन, तुमची घरं वाचली आहे. आता कळलं का अब की बार चारसो पार कशासाठी पाहिजे होतं ते? ते तरी सुदैवाने आपल्याला narendra modi तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले बघताना ते भाग्य लाभलं आपल्याला. हे जर राहुल गांधी पंतप्रधान असते तर वक्फ सुधारणा कायदा आलाच नसता, उलट वक्फला आणखी अधिकार देण्यात आले असते. म्हणजे कर्नाटकातली आजची परिस्थिती बघा मित्रांनो, तिथे दोन हजार शेतकऱ्यांच्या जमिनी या वक्फ बोर्डाने लाटलेल्या आहेत. मात्र आता ते सोडवण्यात येतील, कारण ह्या बिलामध्ये सुधारणा झालेली आहे, दहा आमूलाग्र बदल घडलेले आहे. या दहा बदलांपैकी एक बदल हा अत्यंत महत्वाचा आहे, तो म्हणजे वक्फ बोर्डाचं जे काही मंडळ आहे त्यावर आता दोन गैर मुस्लिमांची नियुक्ती होणार आहे. अगोदर असं काहीही नव्हतं. आणि यावरून आता अनेक जणांनी अशी मागणी सुरू केलेली आहे की जर वक्फ बोर्डावर तुम्हाला जर दोन गैरमुस्लिम हवे असतील तर मग ही जी तुमची हिंदू मंदिरांची देवस्थानं आहेत, त्यांच्या ज्या ट्रस्ट आहेत तिथे मग मुस्लिमांना तुम्ही घेणार आहात का? इम्तियाज जलील यांनी हा प्रश्न उपस्थित केला. तर जलील यांना असं सांगावंसं वाटतं की जलील साहेब, तिरुपती देवस्थानाचं कदाचित तुम्हाला जास्त माहिती नसावी. तिरुपती देवस्थानामध्ये सुद्धा मुस्लिमांना त्या ट्रस्टवर घेण्यात आलेलं होतं आणि मध्यंतरी आपण बघितलं किती मोठा घोळ झाला होता.
तिरुपती देवस्थानाच्या प्रसादामध्ये चरबी मिसळवण्यात आलेली होती, चरबीयुक्त तूप होतं ते. हे सगळे प्रकार कशामुळे घडत होते आणि हे घडू नयेत. आम्हाला आमच्या मंदिरांचं पावित्र्य जपायचं बाबा, की असले धर्मांध जिहादी वृत्तीचे नकोतच तिथे. इम्तियाज जलील यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे की मग शिर्डीचं जे साईबाबा साईबाबांचं मंदिर आहे त्या मंदिराच्या ट्रस्टवर तुम्ही मुसलमानांना घेणार आहात का? गरजच काय मुसलमानांना यायची? अहो, असाही हिंदूंच्या मंदिरांचा पैसा हा यांच्याच मदरशांना जातो ना. हिंदूंच्या मंदिरांचा पैसा यांच्या ज्या योजना वगैरे राबवल्या जातात त्यामध्येच जातोय ना. यासाठीच तर आर्टिकल थर्टी, थर्टी फाईव्ह यांवर काम करणं गरजेचं आहे आणि हे काम होणार मित्रांनो, शंभर टक्के हे काम होणार आहे. मोदी है तो मुमकिन है, विचार करा. यांच्याकडे स्पष्ट बहुमत नाहीये. हे युतीत चालणारं सरकार आहे, हे अलायन्समध्ये चालणारं सरकार असताना देखील वक्फ सुधारणा बिल यांनी सादर केलं लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ते पास करून घेतलंय. याचा अर्थ लक्षात घ्यायला हवा मित्रांनो. हिंदूंनो, तुमची घरदारं वाचलेली आहेत, तुमचं मंदिर वाचलेलं आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. प्रभू श्री रामाची कृपा झाली आणि हे बिल राज्यसभेमध्ये सुद्धा पास झालं, याबद्दल मोदी सरकारचं मनापासून अभिनंदन. इथून पुढे सुद्धा हिंदू मंदिरांसाठी एक बोर्ड तयार करण्यात यावं, सनातन बोर्ड निर्माण व्हावं. ज्याप्रमाणे वक्फ बोर्ड आहे त्याप्रमाणेच सनातन बोर्ड सुद्धा निर्माण व्हावं, ही सुद्धा आमची मागणी आहे. अनेक व्हिडिओजमधून अनेक वर्षांपासून ही मागणी आम्ही करत आहोत. याकडे सुद्धा narendra modi, amit shah, devendra fadanvis लक्ष देतील अशी आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, आपण एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे की आपण इथून पुढे आपल्या काही व्हिडिओजमध्ये आपल्या प्रेक्षकांचा थेट सहभाग घेणार आहोत. आता हा थेट सहभाग म्हणजे काय आहे, तर अनेक विषयांवर तुम्हाला देखील बोलावंसं वाटतं, मात्र आपलं बोलणं रुचेल का, आपलं बोलणं पटेल का, असा प्रश्न अनेकदा मनामध्ये येतो आणि आपण आपलं मतच व्यक्त करत नाही. असं करू नका. सरळ मोबाईल ह्या मोबाईल आडवा ठेवा, स्वतःला शूट करा, स्वतःचं मत शूट करा आणि double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर तो व्हिडिओ व्हॉट्सअप करा. आपण तुमचं ते मत व्हिडिओजमधून मांडायला सुरुवात करू आणि आपल्या अनेक प्रेक्षकांपर्यंत ते मत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. लोकसहभागातून कदाचित एखादा चांगला उपक्रम, एखादी चांगली योजना राबवली जाऊ शकते, यासाठीच हा प्रयत्न आपण करत आहोत. लोकसहभाग अत्यंत गरजेचा असतो, त्यासाठीच तुमचं जे काही मत आहे तसा व्हिडिओ शूट करा, आम्हाला पाठवा. व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, तो नक्कीच आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये सामील करून घेऊ, तुमच्या नावानिशी करू. महत्त्वाचं हे आहे की व्हिडिओ बनवत असताना आपलं नाव मात्र अवश्य सांगा. मित्रांनो, राज्यसभेत लोकसभेमध्ये वक्फ बिल सुधारणा कायदा संमत झालेला आहे. यामुळे फक्त मुस्लिमांचंच नाही तर हिंदूंचं सुद्धा भलं झालेलं आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मोदी सरकारचे मनापासून आभार. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूयात. महाप्रपंचच्या सर्व योजना, प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला पोहोचवू. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.